विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे विजय चौगुले शिवसेनेचे जम्बो कार्यकारिणी जाहीर कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या संपादक संतोष साठे सांगोला तालुका प्रतिनिधी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सांगोला तालुका युवासेना महिला आघाडी विद्यार्थी संघटना ओबीसी सेल, सेल से? पदाधिकाऱ्यांच्या आहेत पूर्णविराम नवी मुंबईचे प्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले आगामी विधानसभा निवडणुकीत सांगोला विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले यांनी केले शसे व हो ओबीसी आघाडीच्या जिल्हा प्रमुखपदी शिवाजी गिरडे महिला आघाडी तालुका प्रमुखपदी राणीताई राणीताईम आघाडी तालुका प्रमुखपदी दीपक ऐवळे महिला आघाडी तालुका उपप्रमुखपदी दीपाली नलवडे शसे सोलापूर जिल्हा उपसंघटकपदी पांडुरंग मिसाळ शसेफ उपजिल्हा प्रमुखपदी जगदीश पाटील उपजिल्हा संघटक पांडुरंग मिसाळ अशोक भालके विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख विधानसभा समन्वयक सुभाष शिंगोले तालुका प्रमुख दादासाहेब लवटे तालुका संघटक युवराज पाटील तालुका उपप्रमुख अरुण नागणे तानाजी भोसले सोमनाथ मरगर बिरू आलदर बाळकृष्ण सावंत दादासो वाघमोडे संतोष खकडे प्रभाकर चव्हाण तालुका सहसंघटक तात्यासो पाटील महादेव घोडके दगडू बाबर बाळासो भोसले राहुल घोंगडे तालुका समन्वयक संजय गायकवाड नामदेव पाटील सूर्यकांत सोळसे भगवान कदम नितीन चव्हाण हृदयस घाडगे युवराज भोसले राजेंद्र पवार रणसिंग देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे शहर प्रमुखपदी शहर ज्ञानेश्वर तेली उपप्रमुखपदी यावलकर विजय इंगुले सुनील धतिंगे अस्मीर तांबोळी गणेश माळी महेश कदम शहर संघटकपदी आनंद आंभले शहर सहसंघटक अरुण पाटील समन्वय करुण बिले सहसमन्वय कच्छ फुले प्रसिद्धी प्रमुखपदी आनंद दोंडे यांची निवड करण्यात आली आहे युवासेनेच्या शहर प्रमुखपदी समीर पाटील युवासेना शहर उपप्रमुख सुजित भोकरे आकाश भोंगडे चैतन्य राऊत अजय सुरवसे काशिलिंग गाडेकर सागर नरुटे युवा संघटकपदी राजपाल चांडोले युवा सहसंघटकपदी साहेबराव जाधव युवा समन्वयक शंकर महादेव मेटकरी युवा सहसमन्वयक अकेत महिमकर यांची निवड करण्यात आली आहे महिला आघाडीच्या शहर प्रमुखपदी छाया मेटकरी महिला शहर उपप्रमुख अप्सरा ठोकळे लतिका मटे मनीषा लिगाडे रोहिणी बनसोडे झाकीरा तांबोळी महिला शहर संघटकपदी रुक्साना मुजावर महिला शहर समन्वयक शोभा यांची नियुक्ती करण्यात आली आहे शसेह हो ओबीसी शहर प्रमुखपदी ओबीसी सेल शहर उपप्रमुख नितिकेश तेली प्रफुल सादिगले संग्राम सकले गौरव काळे दीपक कोरे अश्पाक मुलानी शेखर टेके ओबीसी सेल शहर समन्वयकपदी तोहित शेखर ओबीसी सेल शहर संघटकपदी प्रभाकर घोंगडे ओबीसी सेल शहर सहसंघटकपदी निलेश मित्रे यांची निवड करण्यात आली सेल शहर प्रमुखपदी बनसोडे एस सेल शहर उपप्रमुख राजेंद्र बनसोडे आनंद बनसोडे नवज्योत ठोकळे जितेंद्र चंदन शिवे प्रशांत माळगे एस सेल, सेल, सेल शहर समन्वयक शरद रणदिवे एस सेल शहर सहसमन्वयक विनोद भोबळे एस सेल ने? शहर संघटक वैभव बनसोडे एस सेल, सेल शहर सहसंघटक अवीकरडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे